पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नव्या जीएसटी दराची घोषणा केल्यानंतर काँग्रेसनं त्यांच्यावर जोरदार टीका केली. नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री असताना जीएसटीला विरोध का नाही केला, असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला. तर पंतप्रधान स्वदेशी वस्तू वापरत असल्याचा आरोपही सावंत यांनी या सोशल मीडियावरून केलेला आहे. तर काय म्हणाले सचिन सावंत हे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी जीएसटीचा विरोध का केला? गेल्या आठ वर्षात जीएसटी बचत उत्सव साजरा करण्यास कोण अडथळा आणत होतं? राहुल गांधींचा सल्ला आठ वर्षापूर्वीच मानला असता तर देशाची अर्थव्यवस्था आणखी पुढे गेली नसती का? हे प्रश्न उपस्थित होणारच. पंतप्रधान स्वतः गाडीपासून चष्म्याच्या काडीपर्यंत विदेशी वस्तू वापरतात, त्यामुळे दुसऱ्याला तत्वज्ञान शिकवताना तुम्ही स्वतः कोरडे पाषाण आहात का, यावर जनता विचार करणारच, असं सचिन सावंतांनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.